भारतातील द्वितीय व तृतीय श्रेणीच्या शहरांमध्ये स्मार्ट टीव्ही वापराचे प्रमाण वाढत आहे. आजच्या काळात मोठ्या प्लास्टिकच्या सीआरटी टीव्हीपासून आकर्षक एलईडीपर्यंत, आकर्षक स्क्रीनपासून 4K display गुणवत्तेपर्यंत टेलिव्हिजनमध्ये मोठे बदल झाले आहेत. गेल्या काही वर्षात तंत्रज्ञानाने आपल्या कंटेंट पाहण्याच्या आणि आनंद घेण्याच्या पद्धतींमध्ये परिवर्तन केले आहे. एकेकाळी फक्त काही लोकांकडे टेलिव्हिजन असायचे, पण नाविन्यता, मोठ्या प्रमाणात इंटरनेटचा वापर, खर्च करता येणाऱ्या उत्पन्नामुळे आज सर्वांकडे टेलिव्हिजन आहे. एकेकाळी वंचित बाजारपेठा मानल्या जाणाऱ्या द्वितीय व तृतीय श्रेणींच्या शहरांमध्ये परिवर्तन होत आहे आणि भारतातील आघाडीची स्मार्ट टीव्ही बाजारपेठ बनत आहेत. आज आपण प्रगती केली असली तरी आपण सर्व एकत्र टेलिव्हिजन पाहण्याचा आनंद घेतो, ज्यामध्ये सर्वोत्तम वैशिष्ट्य आणि पिक्चर क्वालिटीला प्राधान्य देतो, असे कोडेक, ब्लाउपन्कट आणि थॉमसन ब्रँडची परवानाधारक सुपर प्लास्ट्रॉनिक प्रायव्हेट लिमिटेडचे मुख्य कार्यकारी अधिकारी अवनीत सिंग मारवा यांनी सांगितले. क्षमता अशा वैशिष्ट्यांची मागणी करत आहे. लहान शहरांमधील व्यक्ती आता फक्त तंत्रज्ञान असण्याची महत्त्वाकांक्षा बाळगत नाही, तर सक्रियपणे तंत्रज्ञानाचा वापर व मागणी करतात. हाय स्पीड डेटा आता लक्झरी नाही तर मूलभूत गरज बनली आहे. स्ट्रीमिंग हे कंटेंटचा आनंद घेण्याचे प्राधान्य माध्यम बनले असल्याने या घरांमध्ये टेलिव्हिजन देखील स्मार्टर, अधिक कनेक्टेड डिव्हाइसमध्ये बदलत आहे. पायाभूत सुविधा प्रबळ होण्यासाठी डिजिटल तफावत दूर होत असताना स्मार्ट टीव्ही मनोरंजनापलीकडे जात शिक्षण, आरोग्याबाबत जागरूकता आणि डिजिटल सर्वसमावेशनासाठी पसंतीच्या स्क्रीन बनतील. प्रादेशिक भाषांमधील व्हॉइस सक्षम वैशिष्ट्ये आणि एआय संचलित वैयक्तिकरण पहिल्यांदाच स्मार्ट टीव्हीचा वापर करणाऱ्या वापरकर्त्यांसाठी स्मार्ट टीव्ही ऑपरेट करणे सोपे करतील. तंत्रज्ञानामध्ये परिवर्तन होण्यासोबत भारतीयांच्या टेलिव्हिजन पाहण्याच्या, कनेक्ट होण्याच्या आणि मनोरंजनाच्या पद्धतींमध्ये देखील बदल होत आहे. याचाच प्रभाव म्हणून AMRAVATI बाजारपेठेत स्मार्ट टीव्ही खरेदी करण्याला घेऊन ग्राहकांमध्ये एकच उत्साह दिसून येत आहे. ब्युरो रिपोर्ट, बातमीपत्र.